ॲपल किंवा सॅमसंग सारखे ब्रँडेड स्मार्टफोनच्या किमती चायनीज किंवा देशी स्मार्टफोनच्या तुलनेत नेहमी महाग का असतात? ॲपल किंवा सॅमसंग सारख्या कंपन्या एखादं नवीन फीचर सर्वात आधी आपल्या कंपनीच्या मोबाईलवर आणण्याचा प्रयत्न करत असतात. झालेल्या प्रयोगाचं पेटंट घेऊन ते फीचर फक्त आपली कंपनीच देऊ शकेल असा प्रयत्न करताना दिसून येतात. यासाठी ब्रँडेड कंपनीने मिळवलेल्या नफ्याचा जवळपास 25 ते 30% हिस्सा प्रयोगावर खर्च केलेला असतो. यासाठी मनुष्यबळ, जागा आणि इतर मूलभूत गोष्टींची आवश्यकता असते आणि बऱ्याचदा अशा प्रयोगातून काही मिळेल अशी अपेक्षा पण कंपनी ठेवू शकत नाही. दुसरीकडे चायनीज किंवा देशी कंपन्या अशा प्रकारचे प्रयोग न करता ते ॲपल किंवा सॅमसंग सारख्या कंपन्यांच्या तंत्रज्ञानालाच फॉलो करतात. पर्यायाने त्यांच्या प्रयोगाचा पूर्ण खर्च वाचतो. ॲपल आणि सॅमसंग सारख्या कंपनीच्या हँडसेटचं उत्पादन भारतात होत नसल्याने हे हँडसेट इतर देशातून मागविले जातात. यावेळी कंपनीला हँडसेट भारतात आणल्यावर आणि आणण्यापूर्वी हँडसेटवरच्या अनेक करांना सामोरं जावं लागतं. यामध्ये ऑक्ट्रॉयपासून ते व्हॅटपर्यंतचे अनेक कर समाविष्ट असतात. सोबतच अनेक राज्यांचे स्थानिक करही कमी जास्त प्रमाणात होत असतात. या सर्व गोष्टींचा परिणाम हँडसेटच्या किमती बाजारात येताना होत असतो. म्हणून ॲपल किंवा सॅमसंग सारखे ब्रँडेड स्मार्टफोनच्या किमती चायनीज किंवा देशी स्मार्टफोनच्या तुलनेत महाग असतात. आपल्याला अधिक गोष्टींबद्दल माहिती हवी असल्यास कमेंटद्वारे कळवा. आमचा व्हिडिओ किंवा बातमी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, जर आपण नवीन असाल आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपल्यासाठी अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि बातम्या आणत असतो.